保感干净。 जे आठ ची डबल सोळा झाले आणि त्याच्यामुळे काँग्रेस हा भारत जोड नाही तर भारत टोक्यावर येणारा पक्ष झालेला आहे काँग्रेस का हा दांगा जंगल के साथ अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी काँग्रेसची दिसते

त्या गोष्टी मधला मुख्य आरोपी साहित्य म्हणजे रामदास पोलीस ठाण्यामध्ये कमर्शियल क्वांटिटी मध्ये गांजा स्वतःजवळ बाळगणी विकते यासाठी कलम खाली कोटवाली पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर दलदल घडवणे घातक शस्त्रांचा वापर करणे जमावाला एकत्रित करून हिंसा घडवणे अठरा म्हणजे तर जन्मभेन फुल अशा प्रकारचा कृत्य त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला कोतवाली पोलीस मध्ये पुन्हा शासकीय सेवकांवर हल्ला करणे

अशाच प्रकारे बनलेली स्वरूपाचे त्यांच्यावर मोठे गंभीर गुन्हे आहेत कोटवाजी पोलीस स्टेशन मध्ये पुन्हा सगळे पुरुष कोटवाजी पोलीस स्टेशनला जवळपास सोळा एकत्रित गुन्हे या ठिकाणी असली स्वरूप भारत जोडो या ठिकाणी बोलायचं आणि भारत टोडोची भाषा करणाऱ्यांना अधिकृत काँग्रेसची उमेदवारी यावरून काँग्रेसचं खरं स्वरूप महाराष्ट्रातील जनतेसोबत प्रकर्षाने येत आहे भारत जोड न्याय यात्रा करताय परंतु सर्वसामान्य जनतेवर अन्याय करण्याचं काम अशा प्रकारचा गंगेबाद उमेदवार देऊन खंडेपोर उमेदवार देऊन काँग्रेसने या ठिकाणी केलंय निश्चितपणे तुम्ही उमेदवारी दिली परंतु जनतेच्या न्यायालयामध्ये या ठिकाणी त्या उमेदवाराला त्याची जागा दाखवण्याच काम अकोल्याची जनता निश्चितपणे करेल आणि काँग्रेसला थोडी का शरम काही उरली असेल तर त्याने अशा धंदेबाज खडकेपोल गुन्हेगारी अगदी जन्म घे दहा वर्षाची सजा होऊ शकणारी उमेदवारी मागे घेईल का आणि जनतेच्या न्यायालयात जाईल का अशा प्रकारचा या ठिकाणी भाऊ राहुल गांधी आपण जर बघितलं असेल तर नुकताच त्यांचा दौरा महाराष्ट्रात संपलेला आहे आणि ते म्हणत होते की नफत सोडो भारत सोडो असं त्यांनी घोषणा दिली होती आता तुम्ही आरोप केला की एका दंगेखोराला उमेदवारी त्यांनी नफरत झोडो नाही नफर समाजा समाजामध्ये निर्माण करणारे नफरत जोडो अशा प्रकारचे त्यांचे अभियान आहे आणि त्याच्यामुळे जो आहे घडणी त्याच्यावर सोळा पुरे आहेत तो काही समाजामध्ये सावाधाचं सा वातावरण करणार आहे का तो समाजामध्ये नफरत घालव आपली स्नेहाचं वातावरण निर्माण करणार आहे त्यामुळे राहुल गांधीचा असली चेहरा

वाद रंगलेला आहे निवडणुकीच्या रेटा दुबे राहण्यासंदर्भात दोन्ही जर मला उभे राहिले तर माव्याच्या उमेदवाराला फटका बसणार आहे काय एक लक्षात घ्या लोकशाही आहे प्रत्येक निवडणूक लढवण्याचा होतं परंतु एक लक्षात घ्या ही निवडणूक सगळ्या इकडच्या महिन्याची निवडणूक आहे ही निवडणूक मोदी साहेबांसाठी निवडणूक होणार आहे ही निवडणूक देशाची निवडणूक आहे त्याच्या कुठल्याही प्रकारचे वादविवाद असतीलवाद असतील जातीपातीच्या बळीकडून पक्षाच्या बळीकडं देशातील जनता ही निवडणूक हातात घेणार आहे आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे ही जी देशवासियांची इच्छा असल्याने अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही साधू संतांचा आशीर्वाद पंतप्रधान नरेंद्र मोदीचा आहे आणि आपल्याला स्वाभाविकपणे समर्थन असेल सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणती शिंदे सिद्धेश्वर महाराज जे सोलापूरचे खासदार आहेत त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत की या खासदारांनी संसदेमध्ये काहीच प्रश्न उपस्थित केले नाही किंबहुना सोलापूर मध्ये एका एक मोठा कोणताही प्रकल्प आणणार आहे काय सांगायला मला वाटतं की शिंदे यांच्या उमेदवाराच भारतीय जनता पार्टीचं कौतुक केलेला असं वाटायचं कारण नाही पहिलं नाकाने सांगे सोडताना रणजितजी शिंदे किती गावांमध्ये त्या मतदारसंघामध्ये केलेल्या याचा आत्मपरीक्षण के त्यांनी करावं आमचा पक्ष आहे तो सर्वज्ञ आहे मोदी सरकारनं मान आज मोठा वर्ग आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या गणिताच्या पलीकडे जाऊ मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आणि आणि तरीही शिंदेने आपलं डिपॉझिट वाचवण्यासाठी धडपडता यावी काम करावं लोकांमध्ये जावं अशा प्रकारचे विधान करून मत देतील ते वातावरण भाजपच्या विरोधात जाईल असं वाटत असेल तर तो त्यांचा बोर्ड गैरसमज साहेब ठाकरे ठाकरे कडनं दोन ठिकाणी सहानुभूतीचं कार्ड खेळलं जात आहे जो उत्तर मुंबई मतदारसंघ आहे त्या ठिकाणी आता तेजस्वी घोसाळकर यांना उमेदवारी दिली जाते तर दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये दिगे केदार दिगे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं कुठे तरी सहानुभूती कार्ड या ठिकाणी ठाकरे खेळताना पाहायला आहेत कसं पाहतात ठाकरेंकडे उद्धव ठाकरे सहानुभूती मिळवायचं नाटक करण्यापेक्षा शिरोली परंतु या ठिकाणी आपण म्हणाल बाळासाहेबांच्या नावावर सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला परंतु महाराष्ट्रातील जनतेला दाख दिली नाही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आमदार गेले पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते गेले आणि बाळासाहेबांच्या विचारांना म्हणणारा वर्ग सुद्धा शिंदे साहेबांच्या सोबत आणि माहिती आज त्या ठिकाणी ताकदीला आहे

पत्तन मिळवण्याचे दिवस संपलेले आहेत थोड्या माणसात जोर नाही आपल्याला कळत नाही कोल्हापूर कोल्हापूरच्या जागेवरती कोल्हापूर लोकसभेमध्ये तीन पक्ष एकत्र मिळून शाहू महाराजांना उमेदवारी दिली परंतु साताऱ्याच्या जागेवरती प्रश्न दिल्ली जाऊन पाठे खावे लागते असे व्हिडिओ जे आहेत ते विरोधकांकडून सोशल मीडियावरती व्हायरल केले जात आणि राजांचा सलमान जो आहे तो भाजप करत नाही असे व्हिडिओ विरोधकांकडून सोशल मीडिया विरोधक विरोधकांचं काम करतायत राजांचा सन्मान देशात कुठे केला बघाल पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनीच केला भारतीय जनता पार्टी संभाजीराजेना उमेदवारी दिली सन्मान भारतीय जनता पार्टीला उदयनराजेनं राज्यसभा दिली भारतीय जनता पार्टी सन्मान आम्ही केला आहे जीवन जुवळ आमच्या समोर आहे त्याच्यामुळे कुठल्या कोरोनामध्ये भारतीय जनता पार्टीला आरोप करणार आता सगळं जन्मच विरोधात गेले तर वेगवेगळ्या प्रकारचे चित्र उभी करून काही हातात लागत असा केलेला प्रयत्न आहे उदयनराजेंचा सन्मान भाजपने केलेला आहे आणि भविष्यातील उदयनराजेंचा सन्मान भारतीय जनता पार्टीच करेल आणि सत्ता करण्याचं कारण महायुती मध्ये स्थानिक लेवलला स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्येच युती महायुतीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पाहायला मिळतोय वाद पाहायला मिळतोय कशा प्रकारे समन्वय साधणार जेव्हा जेव्हा तीन चार पक्षांच बीजेपीच सरकार असत त्यावेळे एकाला उमेदवारी भेटल्यावर त्या ठिकाणी दोन तीन पक्षाच्या कार्यकर्त्यांना तथापि हे निवडणूक मी आपल्याला मानतो जातात अटक झाली या अटकेमुळे आपला काही वेगळी सहानुभूती मिळणार आहे की केजरीवालांच्या राजकीय प्रवासाला ब्रेक लागणार आहे ज्या अण्णा हजारे यांनी दारूच्या विरोधात आंदोलन उभं केलं हिंदूंना अशा प्रकारच्या प्रवृत्तीच्या विरोधात अण्णा त्यांची प्रतिक्रिया पण आहे की मी मी विरोधात आंदोलन उभी केली आणि माझ्या चेहऱ्याला मध्य प्रकरणामध्ये त्या ठिकाणी होत असेल तर सत्ता काय असते माणसांना बिघडवते अशा अर्थाच त्या ठिकाणी विधान आले आणि त्याच्यावर सांड होती तशी होते होती अण्णा हजारे सारख्या सामाजिक नेत्यांना ज्याला समाजामध्ये प्रतिष्ठा आहे त्यांच्या शब्दाला किंमत आहे त्यांचं वक्तव्य जर असं असेल तर त्यांना सहानुभूती कशी काय ते धरून बांधून त्या ठिकाणी आंदोलन करतायत तो जन माणसामध्ये अशा गोष्टींना थारा नसतो महाराज दिवस सानो की संजय राऊतांनी मोदींची तुलना फ्रॉम्स मामा यांच्या सोबत पंचायत सोबत केलेली आहे तसे पाहता आपण तुम्ही संजय रावते यांचे वक्तृत्वने काय मत बोलू नका तो मनोरका माणूस आहे आणि जेव्हा तो सत्य तो बोलतो तेव्हा मला खूप प्रश्न विचारतो तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी तो असा काहीतरी वाळेमा आणि वेदन बडबडतो हिंदी What do साजिद खान पठान को उम्मीदवार दी है और कांग्रेस का असली रूप राहुल गांधी का असली चेहरा महाराष्ट्र की जनता के सामने आया है भारत तोड़ने की बात चितावनपुर वक्तव्य साजिद खान पठान ने किया है और उन्हें अकोला की विधानसभा की वाली दी तो है तो हमने ये साजिद पठान ये साजिद पठान के ऊपर 16 गुने दाखिल हुए हैं। गए चुनाव में उन्होंने हर्जा भरा था उम्मीदवारी का करीब आठ गुने तो अभी दो गुना हो गए कितने गुने वाले जो लोग का अभियान नहीं हुई आज के 16 गुने हो गए और गंभीर गुना है रॉबरी के गुने डकैती के गुने समाज में भटकाओ बयानबाजी करने का गुना ऐसा अलग अलग 16 गुने तो मुझे कांग्रेस को पूछना है कि कांग्रेस का हाथ दलवाई के साथ है क्या इसी तरह का ये उम्मीदवार देने से दिख रहा है और भारत जोड़ों के बदले बुननाथ जोड़ो यह अभियान उन्होंने शुरू किया ऐसा मुझे लगता है आप देखेंगे रामदास पुलिस थाना है उसपे कमर्शियल क्वानिटी में गांजा साथ में रत्न सेल करना इसके लिए गुना है 148 तो 149

अभी मेरा कांग्रेस को सवाल है ये आपका भारत जोड़ो है क्या आपको न्याय देने की जनता के दरवाजे इसका जवाब अकोले की जनता जरूर देगी अगर जरा भी कांग्रेस को शर्मा राहुल गांधी को जरा भी ऐसा लगता है कि हम पुणे नगर को उम्मीदवार दिए गलत है तो और तुरंत उसकी होने वाली

इनको इसकी जरूरत दिखाएगी वो तो सबसे बड़ी सजा होगी सर जो बेटी से ना उत्तर मुंबई से तेजस्वनी घोषाल कर तो उम्मीदवार बनाने के लिए हम वो कर रहे क्या आपको लगता है कि ये जो है एक सिंपैथी कार्ड है उनका ये देखो बाला साहब के नाम की संपत्ति लेके राजनीति करने का जो प्रयास कर रहे और सबसे फिर और उनके पास विकास के मुद्दे नहीं अढ़ाई साल में फेड सीएम करके वो लोगों के सामने आए अढ़ाई साल सरकार एकदम निष्क्रिय रही है टीका करने के लिए मोदी साहब के ऊपर कोई मुद्दे नहीं राज्य सरकार एक शिंदे साहब देवेंद्र जी आदित्यनाथ के नेतृत्व में अच्छे काम रहे कर रहे मुंबई बदल रही है इंफ्रास्ट्रक्चर डेवलप हो रहा है तो अभी बोले क्या टीका क्या करेंगे इसी तो तरह का सिंपत्ति के लिए प्रयास है वो तो लोगों को अच्छा नहीं लगता है उनको ऐसा सहानुभूति देने का प्रयास होगा लेकिन जनता उसके साथ नहीं रहेगी क्योंकि चुनाव मोदी का साथ प्रधानमंत्री बनाने के लिए चुनाव यह चुनाव देश का चुनाव है यह चुनाव लोगों ने हाथ में लिया है

जरूरत में तो होगा और केंद्र शासन से जो जो महाराष्ट्र तो मुंबई को ताकत मिली वो पीयूष भाई ताकत से देखिए ये जनभाव का आज बनी है और मुझे लगता है उनके सामने बहुत छोटा उम्मीदवार होगा उनको उम्मीदवार मिल नहीं रहा है इसलिए इसी तरह मी आपल्याला वारंवार सांगतोय इथे उमेदवार महत्वाचा नाही जे कुठल्या जातीचा आहे तो महत्वाचा नाही कुठल्या पक्षाच्या पेक्षा या ठिकाणी या देशातील जनतेनं ठरवलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहे त्या कोण कुठे उभा आहे त्यापेक्षा खासदार जिल्ह्या निवडून आला पाहिजे ज्यांनी मोदी साहेबांसाठी मतदान करून त्या ठिकाणी पंतप्रधान बनवलं पाहिजे त्याच्यामुळे मोदी नावावर भारतीय जनता पार्टी आमच्या माहितीला मतदार होणार आहे उमेदवार कोण यापेक्षा मोदी हेच खासदारकीचे उमेदवार आहे अशा भावनेतनं सर्व देशाची जनता खासदारकीला मतदार करणार आहे आणि त्याच्यामुळे आमचं समन्वय दिलामध्ये चांगला आहे त्याच्या मुद्देचा आम्ही एकीनं लढतोय हाही संदेश अशा प्रकारच्या गोष्टी झाले जन

त्या ठिकाणी नीट माहित आहे कोणाला निवडून दिलं पाहिजे आणि मोदी जनतेला काय आहे या भावना मोदी साहेबांना समर्थन मिळेल अशा कारण मला वाटतं मोदी साहेबांच ठिकाणी भाऊ आहे आणि ते निश्चितच नाही भाऊ या निवडणुकीमध्ये प्रचार करताना पार्लर असतील नाना पाटेकर असतील सोरा बसकर असेल त्यांचा बोलबाला निवडणुकीमध्ये पाहायला आहे काय सांगतो माझा सगळा बोलबाला <laughs> चर्चा आहे सत्यस्थिती <laughs> पहिल्या <नागे>। उमेदवारी <laughs> फायनल <laughs> येऊ द्या स्टार प्रचारकांची यादी येऊ द्या मग त्याच्यावर आपण बोलबाल्याच्या सत्तेजवळ त्या ठिकाणी चला